देख रहे हैं अब तक न्यूज़ चैनल बच्चों का फ्यूचर सिर्फ किताबों से नहीं एक ऐसे स्कूल से बनता है जो उनके हर पहलू को निखारे एंजेल डे इंग्लिश मीडियम स्कूल में मिलता है बेस्ट कॉम्बिनेशन ऑफ एकेडमिक्स डिसिप्लिन और पर्सनालिटी डेवलपमेंट यहाँ हर बच्चा पाता है एक सेफ और मॉडर्न एनवायरनमेंट जहाँ लर्निंग बनती है एक्साइटिंग जर्नी एडमिशन ओपन टू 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 विजिट करीम नाका नियर खान का मस्जिद कुसुम्बा रोड मालेगाव नासिक कॉल नाइन टू वन टू या नाईन झिरो टू एट थ्री नाईन फोर सिक्स या ठिकाणी या मालेगाव पॉवर सप्लाय कंपनी म्हणजेच लुटारू कंपनी मालेगाव शहराच्या जनतेच्या खिशावर टाखा टाकणारी ही कंपनी या कंपनीच्या निषेधार्थ या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी आम्ही एक दिवशी धरणे आंदोलन करत आहोत मित्रांनो धरणे आंदोलन करण्याचे विषय आपण जरी सांगितले नाहीत तरी या शहराला त्यात आहे या शहरातल्या माता भगिनी शिवाय शाप घालतात या कंपनीला या लुटारू कंपनीने या माता भगिनीच जीना हराम केलेलं आहे रोज लाईट जातेच आहे परंतु या शहरात जेव्हा जेव्हा ज्या ज्या भागात पाणी पुरवठा होत असतो त्या पाणी पुरवठ्याच्या वेळेस यांची लाईट जाते मला एक कळत नाही पूर्वी म्हणजे मी नुसतं वीज वितरण कंपनीचं नाव आहे या ठिकाणी मन मनपा अधिकाऱ्यांना सुद्धा आपण बोलवलेलं होतं आणि मनपा अधिकाऱ्यांचा सुद्धा निषेध या ठिकाणी करायचा आहे आपल्याला कारण पूर्वी ही मनपात रोज पाणी द्यायची आता ती दोन दिवसावर तीन दिवसावर पाणी देते आणि तो पाणी पुरवठा ज्या वेळेस या मालेगाव शहरात होतो ज्या वार्डात ज्या प्रभागात होतो त्याच प्रभागात तीन प्रभागात त्यांची वीज खंडित होते मग काय जाणून बुजून करतात की काय असा मला डाऊट होतो अरे लाईट गेली या आराम करून अधिकाऱ्यांना जर कॉल केला या फोट्यांना जर कॉल करून सांगितलं की अरे बाबा लाईट गेलेली आहे भगिनींचे कॉल येत आहेत पाणी नाही मिळणार हे पाणी आता तीन दिवसानंतर येईल गेल्या मागच्या तीन दिवसात पाणी संपलेलं आहे त्याहीला पाणी लागणार नाही ना काही कर लाईट का हे लाई हरामखोर सांगतात की आमचा सा आणि महापालिकेचा काही संबंध नाही ते पाणी वाल्यांना तुम्ही सांगा की नंतर पाणी सोडा पाणी वाल्यांना कॉल केला ते म्हणतात की आम्ही आमच्या वेळेवर पाणी दिलंय लाईट गेली त्याच्यात आमचा काय दोष या दोघांच्या लपण डावामध्ये तो पाणी पुरवठा खंडित होतो पाणी पुरवठा बंद होतो त्याची वेळ सांगते आणि हा मालेगाव शहरातली ही भगिनी पिण्याच्या पाण्या वाचून वंचित राहते मला एक सांगा हे आरामकोर स्वतःला मालेगाव शहराचा मालक समजत आहेत हे मालक नाही आहेत हे सेवेकरी आहेत हे पैसा घेतात हे बिल घेतात हे कर घेतात यांनी आपली सेवा आपल्याला व्यवस्थित दिली पाहिजे महापालिकेचा प्रॉब्लेम असो वीज वितरण कंपनीचा प्रॉब्लेम असो या दोघ सेवेकरी कंपनी आहेत यांनी एकमेकांमध्ये संगमत केलं पाहिजे एकमेकांमध्ये संवाद ठेवला पाहिजे आपण का म्हणू यांना कॉल करावा ज्या वेळेस वीज खंडित होते तीन तीन रात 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 रा चार चार दिवस रात्रात्रावर लाईट नव्हती मागे अहो एवढंच काय शोकांतिका सांगतो गेल्या चार दिवसापासून भारतीय जनता पार्टीचं शहर कार्यालय यांनी अंधारात ठेवलं जेव्हा यांना कळलं की आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत यांनी हटकून गेल्या चार दिवसापासून भारतीय जनता पार्टीच्या शहर कार्यालयाची लाईट घालवली या ठिकाणी आज फक्त जर आंदोलन केलंय आमच्या महामंत्र्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की येणाऱ्या काळात आम्ही यांच्या पुढच्या सुद्धा बाहेर फेकू यांच्या अधिकाऱ्यांना बाहेर काढू आणि यांच्या अधिकाऱ्यांना शहरात फिरणं सुद्धा मुश्किल करून देऊ हे मालक समजायला लागले स्वतःला पाणी पुरवठा अधिकारी आणि वीज वितरण कंपनी अधिकारी या दोघांनी या ठिकाणी का उघडून ऐकायचंय यानंतर जर शहराला त्रास झाला माझ्या माता भगिनींना त्रास झाला तर भारतीय जनता पार्टी यांना शहरात फिरवू देणार नाही यांना शहरात काम करू देणार नाही जगदीश भाऊ ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की आंदोलन अशी होतात नंतर काय फायदा तर तुमच्या माहितीसाठी सांगतो यापूर्वी शहरात तुम्ही पण आंदोलन केले मी पण आंदोलन केले जोपर्यंत त्याचा छळ लावत नाही तोपर्यंत आपण थांबलेलं नाही कारण हे आंदोलन कुठले पाकिट मार आंदोलन पाकिट घेऊ आंदोलन नाहीये यापूर्वी पण तुम्ही त्याच विश्वासाने ते आलात तुम्हाला स्वतःवर विश्वास आहे की तुम्ही आंदोलन तटीच न्याल म्हणून तुम्ही आंदोलनात आलात आणि या वीज वितरण कंपनीला याची जागा दाखवल्याशिवाय आपण राहणार नाही वीज वितरण कंपनी असो पाणी पुरवठा विभाग असो तुम्ही नीट लक्षात घ्या दोन दिवसावर पाणी येतं म्हणजे महिन्याला फक्त दहा दिवस पाणी दिलं जात आणि महिन्याभराचा जो काही पाणीपट्टी कर आहे तो पूर्ण महापालिका घेते म्हणजे सुविधा फक्त दहा दिवस आणि कर एक महिन्याचा तसंच वीज वितरण कंपनी मीटर भाडं हे पूर्ण महिन्याचं घेत मग ज्या वेळेस वीज खंडित होते ते, ते मीटर भाडं तुम्ही कधी करून द्याल का असा सवाल या ठिकाणाहून आहे आजपर्यंत या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कधी आंदोलनाला आली नाही परंतु ही जी काही खाजगी कंपनी आहे या खाजगी कंपनीला इशारा देऊ इच्छितो की, की यांनी मालेगाव शहरातल्या जनतेला वेटीस धरण्याचं बंद करावं आणि मालेगाव शहरातल्या या नागरिकाला कन्सिडर करू नये दृहीत करू नये कारण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी अजून हयात आहे भारतीय जनता पार्टीचे इथं सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी आहेत या सर्वांच्या नेतृत्वात जर या कंपनीने आतापर्यंत यांच्याकडे ज्या मागण्या केल्या आहेत त्या मागण्यांवर जर यांनी लक्ष घातलं नाही तर येणाऱ्या आठ दिवसात या कंपनीला ताळा ढोकून या कंपनीच्या अधिकाऱ्यांना बाहेर काढल्याशिवाय मी राहणार नाही पावसाचे दोन फेंकाळ पडतात रात्रभर लाईक चालली जाते मग पूर्वी खासगीकरण नव्हतं ते बरं होतं खासगीकरण का केलं की हे खाजगी कंपनी चांगली सुविधा देईल परंतु तसं होताना काही दिसत नाहीये या ठिकाणी तुम्ही जर या वीज वितरण कंपनीच्या कॉल सेंटरला फोन केला आणि कॉल सेंटरला जर तुम्ही फोन केल्यानंतर त्यांना सांगितलं अरे बाबा माझी या ठिकाणची लाईट गेली आहे त्यांना पत्ते माहित नाही ते तुम्हाला तुमचा कंझ्युमर नंबर विचारतात मला एक सांगा नागरिकांनो कंझ्युमर नंबर या शहरातल्या सर्वसाधारण नागरिकांना कुठून करेल त्या टोल फ्री नंबरला कॉल केल्यानंतर पहिले एक धावा मग दोन डावा मग तीन दाबा या सगळ्या गडबडीत माणूस परेशान होऊन जातो एकदा असंच झालं एका ठिकाणी आग लागली शॉर्ट सर्किट झालं या कंपनीला फोन केला कॉल सेंटरला कॉल सेंटरला फोन केल्यानंतर एक धाबा दोन धाबा तीन कुठेतरी त्या कॉल सेंटरने फोन उचलला फोन उचलल्यानंतर त्याला जेव्हा सांगितलं अरे बाबा अशा ठिकाणी आग लागून गेली तो तुमचा कंझ्युमर नंबर सांगा अरे बाबा माझ्या घरात ती लागली शहरात लागली आणि शॉर्ट सर्किट झालंय तो म्हणे नंबर शिवाय आम्हाला तक्रार घेता येणार नाही म्हणजे मग यांची तक्रार यांचा कन्झ्युमर नंबर या सगळ्याची वाट बघायचं आणि शहर जळू द्यायचं जर तुम्ही लाईट बिल बरायला फक्त दोन दिवस जरी उशीर झाला असेल आणि तुमची लाईट गेली असेल तर या कस्टमर केअरला के फोन केला असता त्यांना जर तुम्ही तुमची तक्रार नोंदवली तर ते तक्रार घेत नाही ते स्पष्ट सांगतात अगोदर तुमचं सा लाईट बिल भरा मग आम्ही तक्रार घेऊ तोपर्यंत तक्रार नोंदवली जात नाही डॉकेट नंबर मिळत नाही मग त्या माणसाने काय जोपर्यंत त्याच्याकडे पैसे येत नाही जोपर्यंत तो लाईट बिल भरत नाही तोपर्यंत ती तक्रार त्याने आंदोलनच राहायचं हा सगळा आंदोलन कुत्र पीक खातोय असा सगळा प्रकार या ठिकाणी चाललेला आहे म्हणून या सगळ्या कंपनीचा आणि या पाणी पुरवठा विभागाचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या तर्फे आम्ही निषेध व्यक्त करतो आणि या ठिकाणी या कंपनीचा हा कोणी प्रेमशी कुठे तो बॅनर <laughs> प्रेमसिंग बॅक हा प्रेमसिंग नाही हा प्रेम चोपडा आहे हा सिंग नाही हा प्रेम चोपडा आहे हा आपला मालेगाव लुटायला आलेला आहे यांनी कोणाकोणाला पाकिट दिलंय काय माहित नाही पण हा एकदम निशांत झोपतो आणि या ठिकाणी मालेगाव शहराची लूट करतोय या प्रेमसिंगला मी परवा वीस कॉल केले याने वीस कॉल पैकी एक कॉल उचलला नाही आणि नुसता कॉल उचलला नाही तर कॉल बॅक सुद्धा केला नाही ही सर्व्हिस इंडस्ट्रीची कंपनी आहे ग्राहकांना सर्व्हिस देण्याचं काम आहे ग्राहक हा मालक आहे आणि जो कोणी सर्व्हिस इंचार्ज आहे सर्व्हिस सुपरमॅन आहे त्या हरामखोराने लागलीच कॉल उचलला पाहिजे परंतु या प्रेम सिंगने वीस कॉल केल्यानंतर कॉल उचलला नाही भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्षाचा कॉल उचलते नाही तर हा सर्वसाधारण नागरिकाचा काय कॉल उचल आणि काय सुविधा देईल आणि याला काय अधिकार आहे मालेगाव शहरात ठेवण्याचा आणि आपण काय म्हणून याचं ऐकून देतो आणि आपण काय म्हणूया मालेगाव ठेवायचं बिलकुल चालणार नाही मालेगाव शहराचे नागरिक एवढे शंड नाही यांची मजुरी ऐकून घेतील येणाऱ्या काळात जर ही वीज वितरण कंपनी याच पद्धतीने वाढणार असेल याच पद्धतीने यांची असेल तर यांना यांची जागा आम्ही राहणार नाही या ठिकाणी एकच सांगेल आमच्या ज्या ज्या काही मागण्या आहेत एक कॉल सेंटर यांचं जे काही ऑनलाईन कॉल सेंटर आहे हे यांनी तिकडेच ठेवावं सर्वसाधारण नागरिकाला सरळ कॉल करता येईल आणि सरळ कॉल उचलता येईल आणि त्याची कंप्लेंट त्याची तक्रार जागीच घेता येईल अशी व्यवस्था यांनी सुरू करावी ही करा आमची मागणी आहे दुसरी मागणी महापालिकेचे जे काही कामचोर कर्मचारी आहेत या वॉटर सप्लाय अधिकारी आहेत त्याने आणि यांचा टेक्निकल जो कोणी आहे वीज पुरवठा वी सुर, वी अधिकारी यांनी एकमेकाशी संगमत ठेवायचा एकमेकाशी संवाद ठेवायचा यांच्या बापाच्या नोकर नाही आम्ही यांना कॉल करायला या पैसे घेतात सेवा देतात आम्ही मालक आहोत त्यांचे आपण तुम्ही आम्ही सगळे मालक आहोत यांनी एकमेकांशी संवाद ठेवला पाहिजे कोणत्या एरियात लाईट गेली त्या पाणी पुरवठा अधिकाऱ्यांनी या वीज वितरण कंपनीला स्वतः कॉल केला पाहिजे आणि या वीज वितरण कंपनीने त्याला कॉल करून सांगितलं पाहिजे की बाबा या वेळेस लाईट गेली राहील इथं पाणी सोडू नको इतके सोडल हे दोघं केल्यानंतर या दोघ काम चुकारांनी जनतेला त्याचा संदेश दिला पाहिजे की तुम्हाला बाबा पाणी यावेळेस नाही भेटलं यावेळेस मिळेल आणि परिपूर्ण पाणी मिळेल लाईट गेली असेल पूर्वी यांचे मॅसेज यायचे की इथल्या इथल्या एरियातली लाईट इतक्या इतक्या वेळ जाईल आता त्यांचे मॅसेज बंद झाले कदाचित मॅसेजचे पैसे संपले असेल आराम करायचे माझ्या दुकानात मी रिचार्ज मारून देतो यांनी वीज वितरण कंपनीने ग्राहकाला विश्वासात घेतला पाहिजे ग्राहकाला सांगितलं पाहिजे की तुझ्या एरियाची लाईट इतक्या वेळेस गेली आहे इतक्या वाजता तुझी लाईट येईल मालेगाव शहराच्या नागरिकांनी हळसाठ या, या दोघी कंपन्या या दोघी अधिकारी करत असतात यानंतर अशा प्रकारचं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार नाही यानंतरच आंदोलन अतिशय उग्र राहील मग तुम्हाला काय केसेस करायच्या काय गुन्हे दाखल करायचे आम्हाला फरक पडत नाही आमच्या शहरीना वरचा तो दागिना आहे शहराच्या कामासाठी शहराच्या जनतेच्या सेवेसाठी जर आमच्यावर गुन्हे दाखवत असतील तर आम्ही करून घ्यायला तयार आहोत पण या अधिकाऱ्यांना या कंपनीला या कंपनीच्या त्या प्रेम चोपडाला आम्ही सोडणार नाही या ठिकाणाहून यांचा तीव्र शब्द निषेध करतो आणि यांच्या दोघांचे जे काही अधिकारी असतील त्यांनी या मागण्या कर मान्य करावं आणि आठ दिवसात या मागण्यांचं सोल्युशन द्यावं अन्यथा आम्ही यांना सोडणार नाही इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीनाथ